नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरपूर प्रोटीन, प्रथिने व कॅल्शियमयुक्त असे लाडू, शेंगदाण्याचे लाडू तयार करणार आहोत. बघू शकता, भरपूर पौष्टिक आहेत आणि रोज तुम्ही एक लाडू जरी खाल्ला ना तरी तुम्हाला अजिबात कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. इतके हे लाडू हेल्दी आणि पौष्टिक आहेत आणि करायलाही सोपे आहेत. आपण यामध्ये अजिबात तुपाचा वापर करणार नाही, फक्त आणि शेंगदाणा, खोबरं आणि खोबऱ्याचा वापर आपण करणार आहोत. गूळ यापासून आपण हे लाडू तयार करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाच्या टिप पण सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी एक वाटी बारीक किसून घेतलेला गूळ आहे, एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून. शेंगदाणे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे, ही महत्त्वाची टीप आहे. तुम्ही जर शेंगदाणे चांगले भाजले नाही तर तुमचे लाडू छान असे खमंग लागणार नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे म्हणजे मंद गॅसवर असे खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे शेंगदाणे भाजताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे त्यामुळे शेंगदाणे चांगले खरपूस भाजल्या जातात. आता 5 ते 6 मिनिट आपण हे चांगले शेंगदाणे हलवून भाजून घेतलेले आहे. एकदम छान असे खमंग क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, बघू शकता हातानेही त्याचे नुसते सालं निघतात, म्हणजे आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे गॅस बंद करून ठेवायचं आहे आणि 2-3 मिनिटं असेच कढईत राहू द्यायचे आहेत. असेच गरम कढईत ठेवल्यानेही शेंगदाणे खूप छान क्रिस्पी होतात. ही एक महत्त्वाची टीप आहे. आता आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, ते पण भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामुळे हे लाडू आपले अतिशय क्रिस्पी लागतात व चविष्ट लागतात आणि पौष्टिक पण आहे. आता आपण हे 1-2 मिनिटं चांगले भाजून घ्यायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे, खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर आपलं खोबरं करपू शकतं. त्यामुळे बारीक गॅसवरच आपण हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
आता 2-3 मिनिटं आपले हे खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता रंग बदललेला आहे, वास पण खूप छान येतोय. आणि आता आपण हे काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये छान असं. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशा छान आणि हेल्दी पौष्टिक रेसिपी बघायला मिळतील. यानंतर मी एक पाऊण वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ हे पण खूप पौष्टिक आहेत आणि हे लाडू तुम्ही थंडीमध्ये किंवा एरवी कधीही खाऊ शकता. हे सर्व ह्या जिन्नसमध्ये भरपूर पौष्टिक मूल्य आहेत. आता हे 1 ते 2-3 मिनिटं चांगले तीळ भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरच सारखं हलवत राहायचे, म्हणजे आपले तीळ करपत नाही व चांगले भाजले जातात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कढई नेहमी भाजण्यासाठी जाड घ्यायची, म्हणजे आपला पदार्थ छान आणि खमंग भाजला जातो. ही महत्त्वाची टीप आहे. हे बघा छान असे आपले पांढरे तीळ भाजून झालेले आहेत, ते पण आपण काढून घेतलेले आहे. शेंगदाणे आता थंड झालेले आहेत आणि त्याचे सालं पण आपण काढून घ्यायचे आहेत, पटकन निघतात. हे बघा असे चोळून घ्यायचे आहेत आणि सालं काढून आपले झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये खोबरं पण हे बघा असं चुरून घ्यायचं आहे. तुम्ही हे खोबरं हाताने सुद्धा मिक्स करून चुरून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये शेंगदाण्याबरोबर घातलं तरीही खूप छान लागतं. आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये घातलेले आहेत पांढरे तीळ भाजलेले. त्यानंतर आता आपण हे घातलेलं आहे सुंठ पावडर 1 चमचा आणि विलायची पावडर अर्धा चमचा. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण बारीक झालेलं आहे. छान असं अजिबात आपण इथे तूप तेल काहीही वापरणार नाही, फक्त आणि शेंगदाणे आणि खोबरं तिळाच्या आणि गुळाच्या प्रमाणातच आपण हे लाडू तयार करणार आहोत. इथे 1 वाटी मी किसून बारीक घेतलेला गूळ घेतला आहे. गूळ नेहमी बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मिक्स होतो व मिक्सरमध्ये चांगला बारीक होतो. त्यानंतर हे बघा असं मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी खमंग असे हे लाडू लागतात.
त्यामुळे झटपट होणारे हे लाडू तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा एरवीही कधीही तुम्हाला हे लाडू खायला उपयोगी पडतील आणि प्रवासातसुद्धा हे लाडू घेऊन जाऊ शकता आणि हे अगदी महिनाभरसुद्धा छान टिकतात आणि भरपूर एनर्जी आणि पोषणमूल्ययुक्त असे हे शेंगदाणा, खोबरा आणि तीळ ह्याचे लाडू आपण तयार करून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी महत्त्वाचं म्हणजे गूळ आपण घातलेला आहे या लाडूमध्ये, त्यामुळे आपण जायफळ घालायचं आहे. जायफळ घातल्याने ह्या लाडूचे पोषण मूल्य अजून वाढतात. जायफळ हे सर्दी खोकला यासाठी पण चांगलं आहे, त्यामुळे आपण हे लाडू पौष्टिक आणि एनर्जीसाठी सुद्धा आणि हे आपल्याला औषधी म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकता. इतके हे लाडू छान आहे. बघू शकता हाताने पण किती छान असे मिक्स होत आहेत. कुठेही आपण इथे तेल तूप वापरलेलं नाही. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. छान असं एक 5 मिनिट आपण हे चांगलं हाताने मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मऊसूद झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे खमंग झालेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एकसारखेच लाडू पाहिजे असेल तर एक छोट्या वाटीचं प्रमाण घ्या आणि त्या वाटीमध्ये हे मिश्रण भरून त्या प्रमाणात तुम्ही एकसारखे लाडू करू शकता. ही एक महत्त्वाची टीप आहे, म्हणजे तुमचे लाडू एकसारखे होतील. आता सर्व लाडू मी असेच करून घेणार आहे आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा किती छान आणि पौष्टिक हा असा लाडू तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये आपले हे पौष्टिक हेल्दी लाडू तयार झालेले आहेत. या टिप्स वापरून जर तुम्ही शेंगदाण्याचे लाडू तयार केले तर तुमचे लाडू अतिशय क्रिस्पी आणि खमंग असे लागतील आणि त्यातली शेंगदाण्याचा क्रंचीनेस खूप छान लागतो. त्यामुळे ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू करून बघा, नक्की तुम्हाला व तुमच्या मुलांना सगळ्यांना आवडतील आणि तुम्ही पुन्हा पुन्हा अशा पद्धतीने लाडू कराल. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच छान रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.